हॅलो, Supekar's Lifestyle मध्ये स्वागत आहे. आज बनवूया कोंबडी वड्याचं साहित्य सांगते मी. कोंबडी वड्याचे भाजणीचं मी सांगते तुम्हाला प्रमाण. ज्वारी घेतली मी 1 किलो, तांदूळ घेतले 1 किलो, मी 1 किलो तांदूळ घेतलेले आहे. अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतली. पोहे घेतलेले आहेत मी 4 कप, त्याचं वजन आहे 500 ग्रॅम. पावशेर उडदाची डाळ घेतलेली आहे. धने घेतलेले आहेत 50 ग्रॅम. जिरे घेतलेले आहे 4 मोठे चमचे. मेथी दाणे घेतलेले आहेत 4 लहान चमचे. तांदूळ घेऊया भाजून आपण. आपण सगळे भाजून घेणार आहे तांदूळ. थोडेसे पांढरट झाले की काढायचेत आपल्याला, हात लावून बघायचा आहे गरम छान झालेत का, काढून घ्यायचे. तांदूळ भाजून झालेले आहेत, मी काढून घेते. उडदाची डाळ भाजून घेऊया आपण. भाजून झाली, मी काढून घेते. हरभऱ्याची डाळ भाजून घेते. हरभऱ्याची डाळ भाजून घेते आता. जास्त वेळ काय भाजत बसायचं नाही, गवळं गवळं भाजलं सुरुवातीला की बस काढून घ्यायचं. हरभऱ्याची डाळ भाजून झाली, काढून घेते. पोहे भाजून घेऊया. पोहे काढून घेते ते भाजून. हाताला असं हात लावून बघायचा, तर गरम लागायला लागले की काढून घ्यायचे. ज्वारी भाजून झाली आहे, आपण काढून घेतोय. घेते भाजून. जिरे भाजून झाले, जिरे काढून घेते. मेथीदाणे भाजून घेते. मेथीदाणे हलवून घ्यायचेत. मेथीदाणे भाजून झालेत, काढून घेते. धने भाजून घेते. आपलं सगळं भाजणी भाजून झाली, आता फक्त धने राहिलेत. हलवून घेते धने. धने भाजून झालेले आहेत, आता काढून घेऊया.
सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहेत. आता ते थंड होईपर्यंत आपण ठेवायचे आणि नंतर दळून आणायचे. आणि काय करायचं आहे की आपण जसं पीठ दळून आणतो तसं दळायचं नाही आहे, थोडंसं भरड आणायचं आहे दळून, त्या जेणेकरून की खूप छान वडे होतात. पण आता हे सगळे एकजीव करून घेणार आहे. आपण बघू शकता किती प्रमाणात पीठ ओलं झालं आहे बघा. हे बघा कांद्यामुळं. काही काही लोक ह्याच्यामध्ये रव्याची पेज पण करून टाकतात, तर मी तसं नाही करत, माझी पद्धत वेगळी आहे थोडीशी. आता आपण थोडं थोडं पाणी घेऊन हे आपलं भाकरीचं पीठ कसं मळतो त्याप्रमाणे मळायचं आहे. छान मळून झालंय बघा. या पद्धतीने आपण पीठ मळून घेणार आहे. आणि जे थालीपीठ पण खूप सुंदर होतात. कांदा, हिरवी मिरची, लसूण मिरचीचं वाटण टाकून खूप सुंदर होतात वड्या. आपण आता प्लॅस्टिकचा पेपर घेतलाय मी, त्याच्यावर आपण वडे थापणार आहे. बघा कसे करते मी. हे बघा वडा कसा छान झालाय बघा, कुठे चिरलेला वगैरे काहीच नाही, असं मध्ये असं छिद्र पाडून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने वडे करून बघा, वड्यांची टेस्ट कशी आहे ते मला सांगा कमेंट करून. आणि याचं प्रमाण मी प्रमाण पण पूर्ण दिलेलं आहे. काही नाही समजलं तर मला कमेंटमध्ये सांगा की काय कळलं नाही तुम्हाला. लास्टपर्यंत एन्जॉय करा व्हिडिओ आणि करून पहा कसे कसे वाटतात तुम्हाला वडे वगैरे, टेस्ट किती छान वाटते बघा. तेल गरम झालंय, वडे सोडते मी. एका वेळेस एकच वडा तळा. बघा कसं छान वर आलाय तरबून. छान पलटी करून घेते मी. हे बघा, पाहू शकता कसला छान सोनेरी कलर आलाय, किती सुंदर फुगलाय बघा, कसं छान फुगीर झालाय बघा, पाहू शकता आपण.
व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. Thank.